माझ्या शेतातील मीच उभा केलेला पत्राशेड काढून टाकल्याची प्रतिक्रिया शिंगडगाव येथील किराणा दुकानदार संतोष श्रीशैल म्हेत्रे यांनी STAR NEWS सोलापूरशी बोलताना दिली. दक्षिण सोलापूर तालुक्यातील शिंगडगाव येथील संतोष म्हेत्रे यांच्यासह 12 जणांनी गुंडगिरी करत बेकायदेशीर पत्र्याचे शेड पाडून संसार उपयोगी वस्तू, दागदागिने पळवून नेल्याची तक्रार अर्ज मधुचंद्र गुरुप्पा म्हेत्रे यांनी सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक यांच्याकडे केली आहे. या तक्रार अर्जावर खुलासा करताना संतोष श्रीशैल म्हेत्रे यांनी आपली प्रतिक्रिया मांडली. शिंगडगाव येथे मी घेतलेल्या हक्काच्या जमिनीवर माझे स्वतःचे पत्राशेड आहे. त्या ठिकाणी नवीन बांधकाम करणार असल्याने माझे स्वतःचे पत्राशेड माझ्याच जागेवरून काढून टाकले. या संपूर्ण घटनेची सखोल चौकशी करून दोषी असणाऱ्या व्यक्तींवर योग्य ती कारवाई करण्याची मागणी संतोष म्हेत्रे यांनी केली आहे.
संतोष श्रीशैल म्हेत्रे, मुक्कामपोस्ट शिंगडगाव, तालुका दक्षिण सोलापूर. मी किराणा दुकानदार आहे. माझे शेत 334 गट नंबर माझं स्वतःचं आहे, खरेदी आहे, उतारा आहे, माझ्या नावानं रजिस्टर खरेदी आहे. तू मला विक असं म्हणून दमदाटी करते ती. पत्रा शेड माझं स्वतःच शेतात आहे. पत्रा शेड असून माझं पत्रा शेड 2017मध्ये मी मारलेलं आहे. 2017मध्ये मारून माझं पत्रा शेडमध्ये तू कसा राहता राहा असं दमदाटी देते ती. मी स्वतः माझं घर बांधण्यासाठी मी स्वतः पाडलेलं आहे. मी कोणाचं काय ऐकून पाडलं नाही, मग स्वतःच आहे, मी स्वतः पाडलेलं आहे. हे दोन वेळा तिथं आल्यावर दमदाटी देते ती. दमदाटी, तू कसं येतात ये शेतात, मी बघतो तुला, तू पत्रा शेडमध्ये कसा येता ये. मला स्वतःच आहे, मी ते घर बांधण्यासाठी पाडलं आहे. मग हे गुराप्पा गेनशील म्हेत्रे, मधुचंद्र गुराप्पा म्हेत्रे, मेघराज गुराप्पा म्हेत्रे, नवीनचंद्र गुराप्पा म्हेत्रे हे चौघेजण मला जीव मारण्याचा धमकी देते ती. तिथं कसं येता येतो तुला बघतो, शेतात तुझं कुठलं शेत विकून जातो, आम्ही घेणार आहोत, तू दिलं नसेल तर तुला जीव मारतो, हे धमकी देते त्यांनी. आपण काय ते भिऊ नये म्हणून तिथं भांडण केलं नाही, काय नाही. आपलं स्वतःच शेड आपण स्वतः काढलेलं आहे, कोणाचं काही नाही, मग स्वतःचं शेड आहे, मी स्वतः मारलेलं आहे.